तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम. तर मी कोकणकर सुयोग आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे <coughs> 5 दिवस गणपती विसर्जन आहेत. तर आमच्या कातरवाडीमध्ये कशी काय परंपरा आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, व्हिडिओ लास्टपर्यंत मित्रांनो बघत राहा. काय तर ह्या धमाल मस्ती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. चला तर व्हिडिओला शेवटपर्यंत सुरुवात करूया.
चला. गणपती बाप्पा
मोरया.
पुढे घे, पुढे घे. पाच वेळा पाठी दाखवा.
इकडे पकडायला नाही वाटते.
हात सांभाळ, हात सांभाळ.
ए बाजूला.
गणपती बाप्पा.
प्रदक्षिणा घातली भक्त आईच्या भोवती, कार्तिकी हरला
राकेश.
चौकास म्हणजे काय आम्ही काय घेतली आहे का?
आग लावलाय ना. तर इकडे आमच्या आता मी टोपी घातला नाही, पहिला मी लहान असताना मी घालायचो स्वतः 17 रुपयाची टोपी. आता आता घालतोय. आता आहे कर.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया, तुची सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
इकडे आमचा FP माझा वर्ग मित्र आहे, तिकडे काम करतो.
आणि गेल्या वर्षी दुसऱ्याला नंबुदार आम्ही छापलेली. आणि इकडे सर्व रिया आहे, पाचा आहे, किती आहे.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जाळून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला. शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टळू दे, पीडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुची साया, तुझ ओवाळितो हे गणराया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझ ओवाळितो हे गणराया.
या लडकलत्या जगण्या बल झुंजाया दे, त्या तळमळत्या कायेला आधार तू. या लडखलत्या जगण्या बल झुंजाया दे, त्या तळमळत्या कायेला आधार तू. तुझ आरस हर्षाने भक्ती मन साजे, तुझ आधार उद्धार.
वारी तुझी संसारी, अनाथांचे आम्ही सारी, वारी वारी मनाची वारी.
आई पडलो आता संकट सारी सगळे, परंतु ना बोले काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, सेतू बाप्पा लागे पावत नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुवर्णेश्वर वरते तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, द्वेषापासून दोरी तोडी गोपाशा, अंबे
जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी हो.
कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीखंड निळा, तैसा शंकर शोभे उमा वेलाला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ जय देव जय देव. देवी दत्त सागर मंथन केले, त्या माझी
औषधा.
श्री गणनाय आदिवंदो तुझ मोरया भक्त.
गौरी तनया बालचंद्रा, देवा कृपेच्या तू समुद्रा, वरद विनायक करुणागारा, अवघी विघ्ने. घाली लोटांगण वदीन चारण डोलानु पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भये वाळू नमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव. कोण आहे रे तो? त्याच्याकडनं पैसे घेणार का? सारी सगळे परंतु ना बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, सेतू बाप्पा लागे पावत नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुवर्णेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राच्या, द्वेषापासून थोडी थोडी गोपाच्या, आंबे कोण विनाशा,
तर मित्रांनो, आता फायनल एक एक आता गणपती होईल, विसर्जन होईल. आता एक एक घेऊन जात आहे.
मोरया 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 बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया
ए देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
तर मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कोण नवीन असेल तर मित्रांनो, व्हिडिओच्या खाली लाल कलरचं बटन ते दाबा, त्याच्या बाजूला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तसं टाटा बाटा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटा.